श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त रंभ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 17 जून. आजचे बोधवचन: प्रपंचाला माझी गरज आहे आणि मला भगवंताची गरज आहे. श्रीराम. सागरामध्ये अनेक प्रकारचे लाखो जलचर आहेत. काही क्षुद्र अगदी नगण्य, तर काही विशालकाय आहेत. चंद्र, लक्ष्मी, कौस्तुभ, पारिजात, धन्वंतरी हेही सागराचेच संतान आहेत. पण या सर्व संतानामध्ये सागराचे सर्वप्रिय संतान म्हणजे मेघच आहे. मेघाच्या कणाकणात सागर भरलेला आहे. सागराला सोडून मेघ खूप दूर जातो, पण भूमातेवर अभिषेक करतो, तिला सुजलाम सुफलाम बनवतो, सागराच्या वतीने परोपकार करतो, पितृऋणातून मुक्त होतो. तो नाश पावल्यासारखा दिसतो, पण नदीच्या रूपाने त्याचा देह पुन्हा सागरात एकरूप होतो. जिथे निर्माण झाला तिथेच तो विलीन झाला. भगवंताने अशी चराचर सृष्टी रचली. 84 लक्ष जीवयोनी निर्माण केल्या. पशु, पक्षी, जलचर, वृक्षवेली, नक्षत्रमंडळ असे विविध प्रकार. पण भगवंताचे समाधान होईना. कर्त्याला ओळखून त्याला परत भेटायला येण्याचे ज्ञान यापैकी एकालाही नाही. पण मानवनिर्मितीनंतर भगवंताला मनस्वी आनंद झाला. माझ्या दुस्तर मायेला पार करून मला शोधून माझ्याशी एकरूप होण्याचं सामर्थ्य मानवात आहे हे भगवंताला पटले. पण लक्षावधी जलचरामधून एखादाच मेघ परत सागरास मिळतो, त्याप्रमाणे सहस्त्रावधी मनुष्यात एखादाच भगवंताला जाणण्याचा प्रयत्न करतो. अशा सिद्धांपैकी एखादाच त्याला तत्वतः जाणतो आणि सर्व विश्व वासुदेवच आहे असे जाणणारा महात्मा सुदुर्लभ आहे. असे का?
देहबुद्धीमुळे मानवाला स्वरूपाचे म्हणजे भगवंताचेच विस्मरण झाले. लांगूल शृंगा विणकी पशुते अशी माणसाची अवस्था झाली. देह खरा की प्रपंच खरा असे समजून मी माझे या स्वार्थात अडकला. आमरण प्रपंच करून जन्ममृत्यूच्या चक्रात सापडला. नारद मुनी आणि वाल्या कोळ्याची गोष्ट आठवते. त्याला मनोमन पटले की त्याच्या पापात कुटुंबियांपैकी कुणीही सहभागी व्हायला तयार नाही. नारद मुनीसारख्या सद्गुरू भेटीने त्याला उपरती झाली. रामनामाच्या राशी पडल्या. वारुळातून बाहेर पडताना वाल्याचा आदिकवी महाकवी वाल्मिकी झाला होता. सद्गुरू संगतीने आणि नामस्मरणाने तो रामरूप झाला. देह तोच दरोडेखोराचा. प्रपंचाला त्या देहाची गरज होती. त्या गरजेपोटी त्याला त्याच्या आत्मस्वरूपाचे विस्मरण झाले होते. सत्संगतीने तोच देह सन्मार्गावर आला. त्याला स्वरूपाचे स्मरण झाले. दरोडेखोराचा देहच वाल्मिकीचा देह आहे. देह तोच, भाव वेगळा. देहभावाचे रूपांतर देवभावात झाले. मानव निर्मितीनंतर मानवाकडून भगवंताची हीच अपेक्षा होती. देहच काय, सर्व विश्वच वासुदेवमय आहे. या ज्ञानाची प्राप्ती मानवाला झाली की भगवंताला आनंद होतो. त्यासाठी मला भगवंताची गरज आहे हे पटायला हवे. प्रपंच आज आहे तर उद्या नाही. भगवंत नित्य आहे. प्रत्येक जन्मी प्रपंच बदलणार आहे. नश्वर प्रपंच ईश्वराला झाकतो, तसं विस्मरण नको. भगवंताचं ज्ञान म्हणजे त्याचं स्मरण. त्यासाठी मुद्दाम काही करायला नको. सोहम सोहम हे स्मरण चालूच आहे. त्याच्या अनुसंधानात प्रापंचिक कामे करायची. जे कर्म करू, जे खाऊ पिऊ, यज्ञ करू, तप करू, दान करू, ते ईश्वर स्मरणाने करावयाचे. प्रत्येक कर्म आणि प्रत्येक श्वास ही ईश्वर पूजा होईल. गंगेचे उदक ओंजळीत घेऊन ईश्वराला अर्पण करतो, ते गंगेतच पडते, पण मिळते ईश्वराला. तसं ईश्वराला स्मरून घास घेतला तर पोटात जातो, पण मिळतो ईश्वराला, कारण वैश्वानर रूपाने तो तिथे आहे. त्याप्रमाणे डोळे, नाक, कान, जिव्हा, त्वचा, सर्व कर्मेंद्रिये जी कर्मे करतात ती त्याच्यामुळेच. तो नसेल तर देह माती आहे. मला देहाची नव्हे, त्या भगवंताची गरज आहे. म्हणून प्रपंच टाकून नव्हे, प्रपंचच परमार्थरूप करून भगवंताची गरज पूर्ण होईल. यामुळे मानवाकडून भगवंताची जी अपेक्षा आहे ती पूर्ण होऊन भगवंताला आनंद होईल. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.